ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी सोयाबीन बियाणे वाटप. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. खरीप दोन हजार पंचवीस अंतर्गत यड्राव येथे शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणे वाटप. आपल्या देशाच्या तेलबिया स्वयंपूर्णतेसाठी खरीप दोन हजार पंचवीसमध्ये गळीत धान्य विकास कार्यक्रम महत्त्वपूर्ण आहे. शेतकरी उत्पादक गटांना उच्च प्रतीचे सोयाबीन बियाणे मोफत देऊन त्यांच्या उत्पादन क्षमतेत वाढ करण्याचा सरकारचा उद्देश आहे. हा उपक्रम म्हणजे शेतकऱ्यांच्या हातात प्रगतीचं बीज देण्याचं काम आहे. केंद्र व राज्य सरकारचा हा समन्वयित प्रयत्न ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देणारा ठरेल, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केलं.
यड्राव तालुका शिरोळ येथे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मधला राष्ट्रीय तेलबिया उत्पादन कार्यक्रमांतर्गत गळीत धान्य विकास कार्यक्रमांतर्गत शेतकरी उत्पादक गट शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणे वाटप करण्यात आली. येथील दोन शेतकरी गटमधील शेतकऱ्यांना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते बियाणे वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच कृणाल सिंह नाईक निंबाळकर हे होते. सहाय्यक कृषी अधिकारी सीमा खारकांडे यांनी स्वागत केलं व शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणे बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवली. प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत जांगळे यांनी केलं. दरम्यान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विचारलेले प्रश्न तसेच पिकांना रोग, कीड, फार्मर I D, P M किसान बद्दल उपविभागीय कृषी अधिकारी पोपट पाटील यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी माजी सरपंच सरदार सुतार, पार्वती औद्योगिक वसाहतीचे संचालक महावीर पाटील, सुजित गरड, आकाश अकिवाटे, प्रकाश अकिवाटे, आर जी कांबळे, दादासो दानोळे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. तंत्र कृषी अधिकारी संजय सुतार यांनी सूत्रसंचालन केलं. आभार उपकृषी अधिकारी संपतराव मुळीक यांनी मानलं. दरम्यान कार्यक्रम सुरू असताना शेतकऱ्यांनी आमदार यड्रावकर यांना शेती आणि पीक नियोजन याबद्दल माहिती देत होते. या दरम्यान एका हौशी लोकप्रतिनिधीने चेअरमन साहेब उशीर होतोय असं म्हणताच आमदार यड्रावकर यांनी येथे चर्चाही झालीच पाहिजे, येथे काय खेळखंडोबा टाइमपास करायला आलो नाही, नागरिकांच्या आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि समस्येचे निराकरण करण्यासाठीच आम्ही आहे असं म्हणताच उपस्थितांमध्ये हास्य पिकला आणि त्या लोकप्रतिनिधीने लागलीच कार्यक्रम स्थळावरून काढता पाय घेत बाजूला झाला. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.